भाजप कार्यालयाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात शहांनी केलेल्या एका विधानावरून वाल वार पलटवार सुरू झालाय. भाजपला कुबड्यांची गरज नाही असं विधान अमित शहांनी केलं होतं. दरम्यान यानंतर आता संजय राऊतांनी Eknath Shinde आणि अजित पवारांना एक सल्ला दिला. राऊतांच्या सल्ल्यानंतर दादांच्या राष्ट्रवादीनं देखील ठाकरेंच्या शिवसेनेवर पलटवार केला.
महाराष्ट्र में BJP पार्टी भाजपा ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी।
या अपमानानंतर ajit pawar आणि शिंदे यांनी सरकारच्या बाहेर पडायला पाहिजे.
गृहमंत्री अमित शहांच्या कुबड्यांच्या विधानावरून संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना सल्ला देत खोचक टोला लगावलाय. भाजपला कुबड्यांची गरज नसल्याचं अमित शहा यांनी स्पष्ट सांगितलं. त्यांनी शिंदे, अजित पवारांचा अपमान केला, त्यामुळे दोन्ही नेत्यांना राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडण्याचा सल्ला संजय राऊतांनी दिलाय.
क्योंकि अब महाराष्ट्र में BJP पार्टी भाजपा ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी। भारत की राजनीति में जिस तरह से भारतीय जनता पार्टी का अस्तित्व और भारतीय जनता पार्टी के सिद्धांत एक अमिट स्थान रखते हैं।
अमित शहांच्या याच्यावर सारवासारव कशा करता करताय? अमित Amit Shah Amit Shah स्पष्ट बोललेले आहेत. Amit Shah स्पष्ट बोललेले आहेत. खरं म्हणजे या अपमानानंतर ajit pawar आणि शिंदे यांनी सरकारच्या बाहेर पडायला पाहिजे. स्वाभिमानाची थोडी जरी ठणकी त्यांच्यामध्ये पेटत असेल तर काल त्यांना जो कुबड्या म्हणून उल्लेख केला बरं का, कुबड्या, तर या दोघांनी स्वाभिमान असेल मराठा म्हणून तर राजीनामा देऊन बाहेर पडलं.
संजय राऊतांच्या सल्ल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं देखील पलटवार केलाय. uddhav ठाकरेंनी पवारांची राष्ट्रवादी आणि Congress च्या कुबड्या फेकण्याचा सल्ला देत आनंद परांजपेंनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केलाय.
बाला साहब ठाकरे जी के संस्कार जीवित है तो सबसे पहले जो दो कुबड़ियां उन्होंने ली है Congress की और राष्ट्रवादी Congress शरद चंद्र पवार गट की, वो पहले वो फेंक दे और बाद में मुफ्त की नसीहत ये उप मुख्यमंत्री अजीत दादा पवार और उप मुख्यमंत्री एकनाथ राव जी शिंदे साहब को दे.
अमित शहांच्या विधानानंतर विरोधकांनी शिंदे आणि अजित पवारांवर निशाणा साधला होता. दरम्यान यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी विरोधकांना कुबड्यांचा अर्थ कळला नसल्याचं म्हणत पलटवार केला. मात्र शहा कुबड्या कुणाला म्हणाले हे ज्ञानी लोकांना समजल्याचं म्हणत आव्हाडांनी देखील टोला लगावलाय.
कुबड्यांचा अर्थ कळत नाही, त्यांना जर अर्थ कळला असता तर त्यांची अशी अवस्था झाली नसती. मित्र म्हणजे कुबड्या नसतात.
आम्ही काय त्यांच्या जवळ नाही. या विधानाचा अर्थ काय निघतो हा त्यांच्या ते ज्यांना कुबड्या समजतात आणि महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रातील लोक ज्ञानी आहेत, त्या ज्ञानी लोकांना कळलं ते कुबड्या कोणाला म्हणालेत, त्यांनी याचा विचार करावा. आम्हाला काय करायचं?
मुंबईत सोमवारी अमित शहांनी भाजप कार्यालयाचं भूमिपूजन केलंय. याच कार्यक्रमात त्यांनी भाजपला कुबड्याची गरज नसल्याचं विधान केलं होतं. दरम्यान त्यांच्या याच विधानावरून राऊतांनी शिंदेंना सल्ला दिलाय. त्यामुळे राऊतांचा सल्ला शिंदे घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.